मित्रांनो, एका जागी जर बांधकाम चालू आहे असं म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? धूळ उडते, कर्णकर्कश आवाज येतो, गाड्यांची रांग लागते आणि चालणाऱ्यांना रस्ताही नसतो. पण मित्रांनो, चीनमध्ये हे सगळं चित्र वेगळं आहे. मोठमोठ्या शहरांमध्ये काम सुरू असताना सुद्धा ना आवाज, ना धूळ, ना ट्रॅफिकचा गोंधळ. ऐकून धक्का बसला ना? कारण आपल्याकडे शहरात जर कुठे पाईपलाईनचं जरी काम चालू असतं किंवा मेट्रो प्रकल्प सुरू झाला तर त्या भागात महिन्यान महिने काय वर्षानुवर्ष खोदकाम चालूच असतं. धूळ, कचरा, आवाज आणि वाहतुकीचा विस्कळीत झालेला प्रवाह हे आपल्याला नेहमीचं चित्र आहे. पण आश्चर्य म्हणजे चीनमध्ये मात्र हे काम इतकं शांतपणे, शिस्तबद्ध पद्धतीने आणि वेगात पार पाडलं जातं की आसपास राहणाऱ्या लोकांना कळतही नाही की इथे कधी काम सुरू झालं आणि कधी पूर्ण झालं. हे ऐकून वाटतं, अरे हे तर जादूच आहे. पण मित्रांनो, ही कुठलीही जादू नाही. हे आहे विज्ञानाची ताकद, नियोजन शक्ती आणि नवकल्पनांची किमया. चीनने शहरी विकासामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत अशा काही कल्पक उपाययोजना केल्या की ज्या पाहून जगभरातले देश चकित झाले आहेत. चला तर मग आपण सविस्तर बघूया चीनने शहरांमधील बांधकामातला सर्वात मोठा अडथळा म्हणजेच नागरिकांचा त्रास तो कसा अगदी गुपचूपपणे संपवला. इन्फ्लेटेबल गुंबद. चीनमधील काही शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात साईट्सभोवती त्यांनी एक मोठं हवेने फुगवलेलं इन्फ्लेटेबल गुंबद उभारलं आहे. हे गुंबद पन्नास मीटर व्यासाचं असतं आणि ते संपूर्ण साईटवर झाकण घालून उभं राहतं. यामुळे धूळ बाहेर पसरत नाही, आवाज बाहेर जात नाही आणि कामगारांना एक सुरक्षित, हवामान नियंत्रित वातावरण मिळतं. यामुळे आसपास राहणाऱ्या लोकांना त्राससुद्धा होत नाही आणि बांधकाम सुरक्षित पार पडतं. होंगझोऊ आणि जिनानसारख्या शहरांमध्ये हे वापरलं गेलं आणि लोकांनी कौतुकही केलं. बऱ्याच लोकांनी हेही म्हटलं, अरे इथे बांधकाम चालू होतं आणि आम्हाला कल्पनाही नव्हती. दुसरा अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे प्रीफॅब्रिकेशन, म्हणजे बांधकामाचे मोठे भाग आधीच कारखान्यात तयार करून घेणे. जसं की पूलचे बीम्स, भिंती, टनेल्सचे सेगमेंट हे सगळं एका ठिकाणी बनवून नंतर साईटवर जाऊन फक्त बसवायचं. त्यामुळे साईटवर खोदकाम किंवा वेल्डिंगचा त्रास होत नाही आणि कामाचा वेगही प्रचंड वाढतो. चीनमध्ये हे काम सहसा रात्रीचं केलं जातं, जेव्हा ट्रॅफिक कमी असतो. विशेष यंत्रणांचा वापर करून वीस ते पंचवीस टन वजनाची बीम अचूकपणे बसवली जाते आणि काही तासातच संपूर्ण सेगमेंट तयार होतो. त्यामुळे दिवसागणिक चांगल्या प्रगतीचं प्रमाण मिळतं. Real time monitoring. साईटवर काय चाललंय, कोणत्या भागात त्रुटी आहेत आणि कोणत्या कामात उशीर होतोय हे सर्व रिअल टाईममध्ये कळावं यासाठी चीनने ड्रोन सेन्सर्स आणि ए आय यंत्रणाचा वापर केला आहे. मोठ्या साईटवर सेन्सर्स लावले जातात जे प्रत्येक हालचाली मोजतात. ड्रोन कॅमेऱ्यांनी सगळं कॅप्चर केलं जातं आणि ए आयचं सॉफ्टवेअर वेळेवर निर्णय घेऊन कामाला दिशा देतं. याचा फायदा म्हणजे मानवी त्रुटी कमी, वेळेची बचत आणि अचूकतेमध्ये वाढ. शिवाय लवकर काम पूर्ण झाल्याने खर्चही कमी येतो आणि लोकांचा त्रास टाळता येतो. मित्रांनो, या उपायांमुळे फक्त वेग वाढला नाही तर चीनने पर्यावरणाचीही जबाबदारी घेतली आहे. वापरलेले साहित्य ही पुनर्निर्मिती योग्य आहे. वेस्ट मटेरियल वेगळी करून योग्य प्रकारे टाकली जाते. धूळ कमी होते, पाणी आणि विजेचा अपव्यय होत नाही आणि हे संपूर्ण काम कारखान्यात अर्धवट पूर्ण करून साईटवर थोड्या वेळात पूर्ण होतं. यामुळे एकूण संसाधनाचा वापरसुद्धा कमीच होतो. स्पॉन्ज सिटी आणि स्मार्ट शहर धोरण. चीनने फक्त बांधकामाच्या पद्धती सुधारल्या नाहीत तर शहरेसुद्धा स्मार्ट बनवली.
स्पॉन्ज सिटी ही एक नवीन कल्पना आहे ज्यामध्ये शहरं अधिक पावसाचं पाणी शोषून घेऊ शकतील, तुंबणार नाहीत आणि पुन्हा पाणी वापरण्यास तयार राहतील. त्यासाठी नैसर्गिक रचना, हिरवळ, जलवाहिन्या सुधारल्या. त्याचप्रमाणे डेटा, इंटरनेट ऑफ थिंग्ज आणि लोकाभिमुख प्लॅनिंग वापरून त्यांनी स्मार्ट सिटीज उभारल्या. त्यामुळे वाहतूक नियंत्रण, कचरा व्यवस्थापन आणि शहरी नियोजन हे अधिक कार्यक्षम झालं. या सगळ्या उपायांमुळे चीनने काय साध्य केलं? त्यांनी धूळ, आवाज, ट्रॅफिक अडथळे आणि वेळखाऊ काम या सगळ्यांना गुपचूपपणे हरवले. लोकांना त्रास न होता अतिशय कार्यक्षम, वेगवान आणि पर्यावरणस्नेही पद्धतीने त्यांनी शहरी बांधकाम पूर्ण केलं. यामागे आहे तंत्रज्ञान, नियोजन आणि लोकहिताचा दृष्टिकोन. भारतासारख्या देशांनी यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आपल्याही शहरांमध्ये अशा तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपणही लोकांना त्रास कमी करू शकतो आणि शहरांचा विकास जलद गतीने करता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि अशाच आणखी माहितीसाठी चॅनलला subscribe करा.